मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राजकीय हालचालींना वेग आला असून दिवाळीनंतर निवडणुकीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या संपूर्ण मुंबईचं राजकारण चांगलंच तापल्याचं चित्र आहे. अशातच आता मुंबईचा महापौर कोण होणार, कोणत्या पक्षाचा होणार याबाबत चर्चा रंगली आहे. ती चर्चा नेमकी कोणती आहे आणि कोणी काय वक्तव्य केले तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबई महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकणार असा विश्वास व्यक्त केला जातोय, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा हालचालींना गती मिळाली आहे. विशेषतः ठाकरे बंधू अर्थात uddhav thackeray आणि raj thackeray हे पुन्हा एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्यामुळेच मनसे आणि ठाकरे गट एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. यामुळेच shivsena ठाकरे गट आणि maharashtra navnirman sena या दोन्ही पक्षांनी महापौर पदासाठी दावा ठोकलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते sandeep deshpande यांनी महापौर हा मनसेचाच होणार असा विश्वास व्यक्त केलाय, तर ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी महापौर शिवसेनेचाच होणार आणि तो मराठीच असणार असं ठामपणे सांगितले. तर याबाबतच sandeep deshpande काय म्हणाले ते पाहूया.
काल एकनाथ शिंदेची बैठक पार पडली. त्या बैठकीच्या बाहेर एक पोस्टर लागला होता, महापौर शिवसेनेचाच.
मुंबईचा महापौर हा मराठीच होणार आणि मनसेचाच होणार.
जरी युतीची शक्यता असेल तरी प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आपल्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करायची असते, म्हणूनच असे दावे केले जातात असं kishori pednekar यांनी सांगितले. eknath shinde यांनी सुद्धा आपल्या गटाच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला असून मुंबई महानगरपालिकेवर भगवा म्हणजेच शिंदे गटाचा झेंडा फडकणार असं सुद्धा त्यांनी सांगितले. त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात मुंबईसाठी घेतलेल्या निर्णयांची आठवण सुद्धा करून दिली आहे. भारतीय जनता पक्षाने सुद्धा आपल्या निवडणुकीची तयारी सुरू केली असून येणाऱ्या काळात महापालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. सध्या परिस्थिती पाहता मुंबईत महायुती विरुद्ध ठाकरे गट आणि मनसे असा त्रिकोणी संघर्ष होण्याची शक्यता आहे. महापौर कोणाचा होणार हे अजून स्पष्ट झालेले नसलं तरी सुद्धा marathi अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. त्यामुळेच या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. खरं तर ही जी निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची ती सुरुवातीपासूनच चर्चेत आहेत आणि आता मुंबईचा महापौर हा कोण होणार याचे अनेक दावे केले जातात आणि ते अनेक पक्षांकडून केले जात आहेत. त्यातच आता मनसेचे नेते यांनी जे केलेलं वक्तव्य होतं आणि त्यावरून राजकीय वातावरण तापल्याचं चित्र आहे. पण असं सगळं असलं तरी सुद्धा महापौर कोण होणार आणि या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता दिवाळीनंतर ही निवडणुकीची रंगत कशा प्रकारे रंगते हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर sandeep deshpande यांनी केलेलं वक्तव्य खरंच मुंबईचा महापौर हा मनसेचाच असणार का, याबद्दल तुमचं काय मत आहे, किंवा तुम्हाला कोणत्या पक्षाचा महापौर हा मुंबई महापालिकेसाठी हवाय हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.